चिपळूण तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी काल या ठिकाणी मतदान प्रक्रिया पार पडली. 245 केंद्रावर ही मतदान प्रक्रिया पार पडली. याच्यामध्ये आपल्याकडे जे मतदार होते ते पुरुष 90,935 होते आणि स्त्रिया 92,738 होते आणि त्यापैकी टोटल एकूण 1,83,673 होते. त्यापैकी जे काल मतदान झालंय ते 57,982 पुरुष आणि स्त्रिया 56,915 असे एकूण 1,14,897 म्हणजे 62.56% मतदानाची काल नोंद झालेली आहे. आपल्या या ठिकाणी काल बऱ्याच ठिकाणी आपल्याला EVM मशीनही बदलाव्या लागल्या. मॉकपोलच्या दरम्यान आपण 21 मशीन बदलल्या. साहित्य वाटपाच्या वेळी पण 10 मशीन बदलल्या आणि दिवसभरामध्ये पोलिंगच्या दरम्यान 62 मशीनच्या ठिकाणी प्रॉब्लेम आले, ते आपण बदललेले आहेत. कारण त्यामध्ये आपल्यासोबत बेलचे इंजिनियर पण होते. त्या बेलच्या इंजिनियरशी पण सगळीकडे संपर्क करून, व्हिडिओ कॉलिंग करून वगैरे सगळ्या प्रॉब्लेम दाखवले होते. परंतु तरीही त्या मशीन वर्क करणार नसल्यामुळे आपण सीयू बदललेल्या आहेत. अशा 62 केंद्र आहेत ज्या ठिकाणी आपल्याला मतमोजणीच्या वेळी पण 2 मशीन मोजावे लागतील. यामध्ये त्या ठिकाणी मशीन बदलल्यानंतर ज्या ठिकाणी मशीन म्हणजे काही ठिकाणी एकदम शेवटच्या क्षणी बंद पडले, काही दुपारी पडले, त्यामुळे त्या ठिकाणी मतदारसंख्या कमी होती. अशा ठिकाणी म्हणजे आपल्या टोटल 245 केंद्राच्या ठिकाणी 9 ठिकाणी फक्त रांगा लागल्या, 9 ठिकाणी रांगा लागल्या आणि 9 ठिकाणी चे मतदान हे 7 वाजता सगळ्या 9 ठिकाणचे मतदान संपलं. एका ठिकाणचं फक्त 8:30 पर्यंत चाललं होतं मतदान आणि त्यानुसार आपली सर्व मशीन या ठिकाणी 10:15 जमा झाल्या आणि 11 म्हणजे सगळे चेकिंग करून आपण 11 वाजून 50 मिनिटांनी स्ट्रॉंग रूम सील केली. यानंतर उद्या आपली या ठिकाणी गुरुदक्षिणा सभागृहात मतमोजणी होणार आहे. ही जी मतमोजणी आहे ती 18 गणाकरिता 18 टेबलवर होणार आहे. यामध्ये आपण जे टपाली मतदान वाटप केलं होतं मतपत्रिका, त्या टोटल 709 होत्या. 709 पैकी 36 मतपत्रिका ह्या फक्त आपण पोस्टाने पाठवलेल्या होत्या आणि उर्वरित ज्या मतपत्रिका किंवा उर्वरित मतदान आहे ते आपण सुविधा केंद्रात त्यांच्या त्यांच्या ट्रेनिंगला घेतलं होतं. त्या 32 पैकी परवापर्यंत 9, 36 पैकी परवापर्यंत 9 टपाली परत आल्या होत्या. काल काय आले असतील आणि आज पण काही येतील आणि उद्या सकाळी पर्यंत पण काही येतील, म्हणजे मतमोजणी सुरू होईल.
या 709 जे काही टपाली मतदान आहे ते वेगवेगळ्या 18 गणाचं आहे. ते टपाली मतदान प्रत्येक टेबलवर पहिल्यांदा टपाली मतदानाची मतमोजणी सुरू होईल. ती पहिला मतमोजणी संपेल. ती संपल्यानंतर त्याच टेबलवर EVM मशीनची मतमोजणी चालू होईल. आपल्याकडे प्रत्येक गणाची मतमोजणी एका वेळी चालू होईल. प्रत्येक 18 गण आहेत, 18 गणाची मतमोजणी एका वेळी चालू होईल आणि 2 गण म्हणजे एक गट होणार आहे. म्हणजे जिल्हा परिषद गटाची पण मतमोजणी एका वेळी चालू होणार आहे. म्हणजे एका राऊंडला, एका फेरीला जिल्हा परिषदच्या 2 मशीन एकत्र येणार आणि त्याची मतमोजणी होणार. या पद्धतीने मतमोजणी चालेल. काही गणामध्ये 16 केंद्र आहेत, त्या ठिकाणी 16 फेऱ्या होतील. काही ठिकाणी म्हणजे खेरडी किंवा काही ठिकाणी 11च केंद्र आहेत त्या गणामध्ये, त्या ठिकाणी 11 फेऱ्या होतील. म्हणजे 11 ते 16 असे फेऱ्या होतील. ज्या ठिकाणी कमी मतदान केंद्र आहेत म्हणजे खेरडे असेल किंवा सावर्डे असेल, या ठिकाणी फेऱ्या कमी आहेत, परंतु त्यांची टपाली संख्या जास्त आहे. त्याच्यामुळे त्यांची टपाली म्हणजे तोपर्यंत दुसऱ्याचा एखादा EVMचा राऊंड संपेल, त्यांची टपाली उशीरपर्यंत चालेल. म्हणजे शेवटी अल्टिमेटली सगळ्यांची मतमोजणी 16 फेऱ्या, ज्या जनरली आपण यालाही पाहिलं नगरपालिकेला, त्यावेळेला 4 फेऱ्या होत्या, त्या एका तासात संपल्या होत्या. त्यामुळे एका तासात 4 फेऱ्या संपतात. 16 फेऱ्याला मॅक्झिमम 4 तास लागतील आणि टपालीला एक अर्धा तास, म्हणजे 4.5 ते 5 तासाचं नियोजन आहे. परंतु याच्यामध्ये 2-2 मशीन आल्यामुळे थोडासा अर्धा तास वेळ वाढू शकतो. म्हणजे एक 5 तासामध्ये आपली मतमोजणी संपू शकते, 5 ते 5.5 तासामध्ये. म्हणजे 10ला सुरुवात होणार आहे, 10 नंतर ती 3:30 पर्यंत संपण्याची शक्यता आहे आणि 3:30 नंतर मग निकाल घोषित होते.
राजेश.
ठीक.
8:30 केंद्र म्हणतात ते कुठं चाललं?
गुड कुठलं? नाही नाही नाही, डुगवे, गुढे डुगवे काय ते नाही.